गेल्या आठवडाभराच्या विश्रांतीनंतर कोल्हापूर शहरासह ग्रामीण भागात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. राधानगरी, कागल, हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी या तालुक्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. पंचगंगेच्या उपनद्यांची पाणी पात्राबाहेर पडण्यास सुरुवात झाली आहे. मे महिन्यातील सततच्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागातील खरीप हंगामाच्या पेरण्या खोळंबल्या असून पावसाळ्याच्या मागील आठवड्यातील विश्रांतीमध्ये शेतातील कामांना वेग धरत असतानाच पावसाने परत सुरुवात केल्याने जिल्ह्यातील शेतकरी चिंतेत आहे.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. संपर्क 8605009605 आणि 9822575753.